तर हाय मित्रांनो, पाहू शकतात रुद्र हा भ्रुम भ्रुम करत आहे ट्रॅक्टरमध्ये. रुद्रा, ट्रॅक्टर म्हण बरं, ट्रॅक्टर. तो ट्रॅक्टर म्हणायचा प्रयत्न करतोय, त्याला बोबडे बोलतोय, टॅ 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 करतोय, पण खूप असा छान बोलायचा प्रयत्न करतोय. तर तो सारखा भ्रुम भ्रुम आहे काय टॅ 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 म्हणजे त्याला ट्रॅक्टर बोलायचं आहे आणि सारखं तो ट्रॅक्टरवर येतो आणि बुम बुम करत बसतो. तर मित्रांनो, सोनाली पाहू शकतायत. टुडू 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 टुडू. मी स्पेशल इकडे आलो आहे. हे पाहू शकतायत, धुणं करत आहे सोनाली. हे बघा पाण्याची स्टाईल कशी, टाकी भरत आहे कशी. सोनाली हाय. तर मी चाललो आहे कपाशी उपटायला, तो मागून लवकर यायचं हा.
बरं बरं.
एवढे जे आहेत ना कपडे ते फटाफट धुवायचे आहेत धुव्यासारखे आणि लवकर यायचंय, कळलं?
अर्धा तास लागेल.
अर्धा तास नाही, लवकर यायचंय.
मग
तेवढेच कपाशी उपटून झाले पाहिजे, मोगडून पेरून झालं पाहिजे आजच्या आज.
बर. रुद्र पडन.
तर मित्रांनो नाही
सोनाली कपडे धुती आणि मी पुढे जातो आणि ती मागून येणार आहे.
तर सोनाली, मी चाललेलो आहे, त्यामुळे लवकर कपडे धुवून ये. रुद्राला घेऊन जाऊ ना? ठीक आहे. तर रुद्र भुमभुम करताय, मी रुद्राला घेऊन जातो. तर आज व्हिडिओ कंटिन्यू तुम्ही नक्की पहा ब्लॉग. हे बघा, हे शरारती कसं करतोय, कसला येडण करतोय. येडण नाही करीत लेकरे. हो चाललं चाललं. ब्रुम ब्रुम रुद्रा, ब्रुम ब्रुम. <laughs> ट्रॅक्टर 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 टॅक बघायची कशी फिरते. तर बाय मित्रांनो, मी कंटिन्यू ब्लॉग पहा. ओके. तर फायनली मित्रांनो, मी येऊन कपाशी पाहू शकतायत किती उपटिलेली आहे. माझ्या हाताला फोड आलेत, फोड तुम्ही पाहू शकतायत, फोड आलेले आहेत. आणि सोनाली आता शिकायले म्हणले मी 15 मिनटात येते, 10 मिनटात येते, परंतु जवळपास चक्क 1 तास होऊन गेलेला आहे. ते आता शिकायले पाहू शकतात माझ्या हाताला फोड आलेले, तुम्हाला फोड दिसत असतील
काय करू?
चक्क. तू का बस माझ्या डोक्यावर, बस बस डोक्यावर नाही, बस बस काय करू बस, नाही नाही बस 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 बिंदाजी काय करू.
<laughs> नको नको, बसणार नाही मी.
तिकडचं गवत दिसतंय, तिथं शिज लागण्याची पलीकडचे गवत काढायचं.
लय ऊन पडलं बाबा आज.
ऊन पडलाय सूर्या, येशी सोड, ऊन काय सोडतो.
तुम्ही सूर्याला हात लावून बसा तर मी काम करते.
तर पाहू शकता ते बायाचं काम असं असतं, दमाने यायचं रानात, मस्तपैकी नाक तोंड पॅक करायचं आणि दमा आणि सुरू करायचं. आपलं कसं गरीब माणसं झालं रापाराप जाणारासारखं उपटीलं तिकडे हाताला लागू फोडे हो काय हो कसलाच विचार करत नाही.
हा ना, घरी मी झोपले होते गादी.
बरोबर. चल हे बघा हाताला फोड आलेत मित्रांनो. आता हाताला फोड फुटूस तर मी मागं पुढं बघणार नाही.
होय, तुम्ही संक्रांतीसाठी पतंग नाही आणला?
आणि एवढी एक राहिलेली कपाशी पण आहे का माझ्या डोक्यात काय कापूस उपटायचं आणि हाय संक्रांतीला पतंग नाही आणला.
अहो,
त्यानंतर विचार ना फालतू टायमात.
आता काही काम करते.
तर तुला पतंग आणून पण देतो, काय टेन्शन न घेऊ. तर मित्रांनो, आता मी कपाशी राहिलेली उपटितो आणि तू गपचिप काम करायचं. बघा किल्ले नाक डोळे तोंड सगळं बंद बंद कम आहे का माहीत. संक्रांत जवळ आले, चेहरा थोडा उजाळावा म्हणून, गोरा पडावा म्हणून, उन्हाने काळा पडू नये म्हणून. संक्रांत म्हणजे एक बघायचं कॉन्फिडन्स काही असतं काय नाही का, कॉन्फिडन्स, कोण किती चांगलं दिसतंय, कोण किती मेकअप करतंय, हेच असतंय संक्रांतीला, मला माहिती आहे.
तसं काही नाही. मी बांधते. उंच ते आता पलीकडे तोंड करायचं ना मला तसं जास्त.
त्यामुळे पाहू शकता भाऊ ट्रॅक्टर शिकलेले आहेत. आज भाऊचा नंबर होता.
मला एक चक्कर.
सोनाली पण माग लागली मला एक चक्कर, मला एक चक्कर, पण आज मी भाऊला शिकवलं आहे. पाहू शकता भाऊ छान पद्धतीने ट्रॅक्टर चालवत आहे. ओके, तुला जावायचं ना मग त्यांना त्यांना काय झालं शिकायला?
तास आला ना.
तास चांगला आला, फक्त इथे कडे लागत ना, क्लच दाबला असता का ट्रॅक्टर बंद नसतं पडलं, पण तिथे मोठं होईल असतं. तर पहिलीच वेळेस ट्रॅक्टर बसले भाऊ, एकदम मस्त चालवलंय.
घ्या भाऊ वळून चल.
तर सोनाली बसलेली आहे फायनली. आता पाहूया, आता तिला एकदा शिकवलेलं आहे, आता आम्ही सांगणार नाही तिला कसा गिअर टाकायचा, काय करायचं, ती तिच्या पद्धतीने चालवणार आहे. पाहूया कसं चालवते आता. आता तुला मी काही सांगणार नाही, तू पट्टी खाली करायची, तू सगळं करायचं, मी तुला काही सांगणार नाही.
नाही, इथे आपण
हे आपण भाऊ.
चलो का चलो
पळा ना कस काय, पळा ना कस काय, क्लच दाबायचा, गिअर टाकायचा, रेस धर, रेस धर, रेस धर, रेस दिलेला आहे. सर्व जाऊ दे, सर्व जाऊ दे, बहुतापेक्षा म्हातारा माणूस चांगलं चालवते. तर बघा कशी चिंगाट पळी ती, चिंगाट पळी ती. तर पाहू शकतायत सोनालीला एक चक्कर दिलेली आहे. भाऊ पण शिकलेले आहेत. आता मागं मागं थांबावं लागत नाही तर बांधाच्या खाली जाईन उडी मारून बुतक्यास. बांधाव गेलो तर गडबड येते माणसं नवीन नवीन. सरळ जाऊन दे ना, सरळ जाऊन दे ना. थांबली का? थांबली, सरळ जाऊन दे म्हणलं तर जाऊ दे, चल. चा, जाई. तर एक रील्स बनवतो.